मी दिगंबर हरिभाऊ कोते, माहिती अधिकार कार्यकर्ता, shirdi.
कोते साहेब, तुम्ही थेट पोलीस स्टेशनला धाव का घेतली? नेमकं काय झालं?
सव्वीस नोव्हेंबरच्या रात्री अचानक मला बातमी दिसली. यश न्यूज मराठी चॅनलने माझा फोटो व माझं नाव वापरून एक बदनामीकारक बातमी करण्यात आली. मला हे सहन होत नव्हतं, म्हणून मी याआधी खात्री झाल्यावर दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी shirdi पोलीस स्टेशनला संबंधित चॅनलविरुद्ध, यश न्यूज मराठी चॅनलविरुद्ध तक्रार दाखल केली. परिणाम फार भयानक झाला. काही लोक दुरून बघू लागले, जणू मी गुन्हेगारच. माझ्या त्रेसष्ट वर्षाच्या आयुष्यात कधी मी कोणाचं मन दुखवलं नाही आणि अचानक मला दहशत निर्माण करणारा अट्टल गुन्हेगार दाखवलं. म्हणजे शब्द नव्हते, हे थेट माझ्या प्रतिष्ठेवर वार होता.
एस न्यूज मराठी न्यूज चॅनलवरील बातमी तुमच्या सोळा गुन्हे असल्याचे म्हटलं, त्याबद्दल काय म्हणाले?
हा तर सर्वात मोठा खोटेपणा आहे. त्या यश न्यूज मराठी चा न्यूज चॅनल बा वाल्या प्रतिनिधीने व संबंधित त्याच्या साथीदाराने सदर घटनेची कुठलीही चौकशी न करता माझ्या नावावर गुन्हे दाखल आहे असे त्या बातमीत नमूद कळलं. माझ्यावर सोळा गुन्हे तर जाऊ द्या, माझ्यावर आजपर्यंत एक पण गुन्हा दाखल नाही. व ती बातमी व्यावसायिक होती की वैयक्तिक होती का सूडबुद्धीची झलक होती असं मला प्रथम दर्शन दिसून येतं.
लोकांनी बातमी मोठ्या प्रमाणात पाहिली, याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
त्याबाबत माझ्या माहितीप्रमाणे अंदाजे सुमारे दोन हजार लोकांनी ती बातमी पाहिली. मला याची चिंता जास्त आहे, कारण खोटी बातमी खूप वेगाने पसरते. लोकांना सत्य माहिती नसते, ते स्क्रीनवर दिसतात तेच लोक सत्य समजतात. त्यामुळे माझ्या नावावर काळी रेष ओढण्याचा जो प्रयत्न झाला तो दुर्दैवी आहे.
तुम्ही पोलिसांकडे काय मागणी केली आहे?
मी पोलिसांकडे अशी मागणी केली आहे की माझी स्पष्ट मागणी अशी आहे की खोटी बातमी प्रसारित करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई व्हायला हवी. बातमीबद्दल कठोर कलमानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. सदर न्यूज चॅनलला कुठल्याही रजिस्टर नंबर नाही असे मला चौकशी आधी समजले, तरी सदर यूट्यूबवाल्याने दोन्ही बाजू समजून घेण्यानंतर बातमी प्रसारित करणे गरजेचे होते. मी कायद्यावर विश्वास ठेवतो, सत्य कधी लपत नाही. ते मी
या प्रकारातून समाजाला कोणता संदेश द्यायला द्यायचा आहे?
मला समाजाला हा संदेश द्यायचा आहे, ही बातमी खरी आहे का हे तपासणं गरजेचं होतं व गरजेचं आहे. खोटी बात माहिती पसरवणं हा गुन्हा आहे आणि आपण त्याला थारा दिला तर समाज अंधारात जाईल. मी एक सर्वसामान्य माणूस आहे, पण प्रतिष्ठा माझ्यासाठी सर्वात मोठं भांडवल आहे. जणू कोणी लगेच एखाद्याला गुन्हेगार ठरवणं म्हणजे संपूर्ण समाजासाठी धोकादायक गोष्ट आहे.
पुढे कोणती पावले उचलणार आहात?
यापुढे मी नाही, मी न्याय प्रक्रियेला समोरा समोरा जाणार. ज्यांनी माझी बदनामी केली त्यांनी त्याची कायदेशीर त्यांना त्याची किंमत चुकावी लागेल. माझं स्व माझं नाव स्वच्छ होईपर्यंत मी शांत बसणार नाही. हे प्रकरण इतरांना धडा देईल हे तर तथ्याशिवाय कोणतीही प्रतिमा नसते.
शेवटी तुमचा आवाज काय आहे?
शेवटी माझा आवाज एकच आहे की माझ्यावर जो खोटा आरोप झाला तो करणाऱ्यांनी त्याचा परिणाम भोगायला तयार राहावे. योग्य वेळी मी सर्वांना योग्य उत्तर देईन. मी माझ्या समाजासाठी आणि सत्यासाठी हा लढा देतो आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवावी, खोटं कितीही वेगाने धावलं तरी सत्य त्याला पकडतंच. शेवटी एकच सांगतो, सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही. ओम साईराम.